तर हे ब्रह्मतत्वाची उपासना आहे. तेव्हा भ्रमच आहे, पण हा भ्रम शेवटी इष्टफलाला काय देतो? त्याला संवादी भ्रम म्हणतात. दोन चार प्रकार त्याच्यामध्ये सांगितले. ब्रह्मतत्वाची उपासना होऊ शकते. प्रारंभिक कोणतं ज्ञान होतं? परोक्ष ज्ञान होतं असं. आणि परोक्ष ज्ञानामुळे मग नाही का ते तत्त्वज्ञान आहे ते. आणि जे परोक्ष म्हणून ज्ञान होतं ते तुमच्याहून भिन्न नसून किंवा स्वरूपात तुम्ही तेच आहे. आहे ना? दवा आहे, दवा तूच आहे. जसं ब्रह्म आहे, ब्रह्म कोण आहे अशी उपासना आहे. तेव्हा हे चालू आहे बघा. म्हणून उपासनेचा प्रकार सांगितला, सातत्य तिचा आणि चालू असा असायला पाहिजे सातत्य. प्रश्न केला म्हणजे असं आहे नाही का, भोग भोगत असताना सतत चिंतन होऊ कसं शकेल? आहे का? एक तर काय करा, भजे तरी का नाही तर चिंतन तरी करा. दोन गोष्टी एका वेळेला दोन गोष्टी कशा होऊ शकेल? शक्य आहे का? पण त्याच्याकरता आहे भंजाना कालचा श्लोक घेऊन गेला ना, आहे का? एक कोणताही आम्हाला सांगा की दोन गोष्टी पण होऊ शकतात. काय करतात? कशामुळे होऊ शकतात? अतिचिंतनामुळे. आहे का नाही? एखादी बाई असते अगदी <clears throat> सवय तिला पडलेली असते, डोक्यावर घडे असतात, काय असतात, आणि असे असताना ती काय करत असते, गोष्टी करत चालते बा. माझा घडा हात लावला नाही तरी घडा काय होत नाही अशी मान गेली तरी मग तिचं लक्ष, गोष्टी जरी करीत असली तरी लक्ष कुठं आहे? एखादा ड्रायव्हर असतो, काय चालवत होतो, जरी आपल्याशी बोलत असला तरी लक्ष कोणीकडे असते? एका वेळेला आणखी अतिचिंतनामुळे ह्या गोष्टी घडू. त्याच्याकरता या परव्यसनी बाईचा दृष्टांत जिला परपुरुषाचं व्यसन लावलेलं आहे, जरी ती आणखी आपल्या यजमानाच्या घरी काम जरी करत असली तरी चित्तामध्ये कोण आहे? परपुरुष आहे. तो दृष्टांत इथे दिला आहे. <clears throat> तेव्हा नाही ना, परव्यसनिनी नारी <clears throat> व्यग्रापी ग्रहकर्मणी आणि तदैव आस्वादयंत प्रसंगरसाय.
परव्यसनी नारी, हिला परपुरुषाचं काय लागलेलं आहे? व्यसन लागलेलं आहे. व्यग्राभिग्रह कर्मणी, पतीच्या घरी सगळी कामं करते ती, पण चित्तात कोण आहे? व्यग्राभिग्रह कर्मी नाही का? सगळं काय करते ती? तदैव आस्वादयंत, म्हणजे परपुरुषाच्या ठिकाणी चित्त ठेवण्याचं काय कारण आहे? तो असा आहे, देखणा आहे, गोड आहे, अमका आहे, तमका आहे, परसंग रसायनम, त्याच्याच चिंतनाचा ते काय करते? स्वाद घेत असते, त्याला परसंग रसायन म्हणतात. देवा आणि तदैव आस्वादयंत परसंग रसायन, त्या पुरुषाचा सहवास असा आहे, अमका आहे, तमका आहे, त्याचं बोलणं कसं आहे, पलीकडे अलीकडेच आता फार झालेलं आहे, पुष्कळ झालेलं आहे, अति विचित्र प्रकार झालेला आहे. एखाद्या बाईला, तरुण बाईला एकटं जाणं, रात्रीचं सोडूनच द्या, मग दिवसाचं सुद्धा एकटं जाणं काय पडलेलं आहे, विचित्र प्रकार पडला आहे. मोकार जनता काय झाली, त्यांच्या सगळ्या सोयी आहे. मधुबन का कुठं कीर्तना कीर्तना सांगते, बरं जेवायलाही मिळते आणि राहायला मिळते. राहायला कुठं मिळते? Because इंद्रायणीकडे. आणि तिथं काय उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कुठं जाण्याचं तो तुमच्या बाबाच्या घरचे मधुकर इंद्रायणीच्या कडेला काय करायचं? मग धंदा कोणता ते काय बुवाने सांगायला पाहिजे. जाऊ द्या. अलीकडे असे प्रकार काय व्हायला लागले, जास्त व्हायला लागले. बाबा देवा, म्हणून शास्त्र धर्मशास्त्रामध्ये व्यभिचार नावाचे आणि दोष सांगितलेला आहे. कोणता? मग लग्न प्रथा कशा करता आहे, आपला काही विषय नाही तो. लग्न प्रथा कशा करता आहे? धार्मिक विधी आहे. कोणता विधी आहे? असं आहे. एक सोडून देऊ तुमच्या ह्याच्यामध्ये परस्त्री आदर्श बहिणी दैवत माते न करी आम्ही विष्णुदास, हा आदर्श वारकरी संप्रदायातला आदर्श आहे. कोणी घालून दिला तो बरोबर आहे. आणि तुमच्या राजकारणातला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी आणलेली मुलगी होती, ती मुलगी जशीच्या तशी काय केली, परत केली. हे आपलं भारतीय संस्कृती आहे बरं का. आणि ते जर दुसऱ्या याच्यात जर असती, इस्लाम याच्यामध्ये असती, बाटून काय करतील काही सांगता येत. विचित्र प्रकार आहे. बांगलादेशामध्ये काय चाललं आहे हल्ली, तिथल्या आणखी प्रधानमंत्र्यांना सुद्धा जगणं कठीण झालं. ते बाई प्रधानमंत्री होती तिथले, ती जीव घेऊन भारतात पळत आली. तिला कोणत्याच देशाने काय दिला नाही, आश्रय दिला नाही. शेवटी भारताने काय दिला? आश्रय दिला. आता जिथे मुख्यमंत्र्याची स्थिती अशी आहे तर सामान्य माणसाची कथा काय? कसली आणि लोकशाही काय काही नाही. आपल्या असं परव्यसनी नारी म्हणून हिंदू धर्म आहे, कोणता आहे? याच्यात परशब्द चालत नसतो, स्वशब्द चालत असतो. काय चालत असतं? काय परस्त्रिया जैशा, ही आपली संस्कृती आहे. कशा करताय? तदेव स्वादयंत परसंग रसायन. तेव्हा ती परपुरुषाचा चित्तामध्ये आनंद भोगत असते आणि बरोबर घरून आणि यजमानाचं काय चालू असते? क्रिया बंद असते का क्रिया चालू असते? पण चित्तामध्ये कोण आहे? मग एक उपासना कांडात लावायचा. तो काय एकांतात बसलेला असतो का लोकांतातच असतो? व्यवहार सर्व करत नाही का? चित्तामध्ये कोण आहे? परमा. तस्मात् सर्वेषु कालेषु माम मय्यर्पित मनोबुद्धी मामे वश्यस. परसंग दस परसंग स्वादयंत्यापि गृहकर्मणि तत् आणि कुंठी भवेदपि आपदा एव नैव वर्तते. आता चित्तात कोण आहे? परपुरुष. घरी काम करून राहिलेली आहे. परसंग स्वादयंत्यापि, चित्तामध्ये परपुरुषाच्या संगतीचा ती उपभोग घेत आहे आणि करताना काय दिसते? गृहकर्म. मग गृहकर्म बंद पडलं आहे का? गृहकर्म चालू आहे. न कुंठी भवेत. दोन फरक आहे ना. चित्तामध्ये परपुरुष असल्यामुळे होणारं काम हे योग्य प्रकारे होत नाही. चिरे चोळी त्या लक्ष लागले आहे का नाही? धुण्याकरता जातात, 15 कपडे घेऊन जातात आणि परत 12 घेऊन येतात.
चिरे चिरे चोळी येत्या बरोबर लक्ष लागलं आहे का नाही. एखाद्या काही स्वयंपाक करायचा, भाजी चिरायचा, आता भाजी चिरतात आणि बोटही चिरून घेतात दोन्ही, कारण तिकडे काय लागे लक्ष कुठं आहे म्हणून. म्हणून क्रिया होत नाही असं नाही, पण योग्य क्रिया होत नाही. काय होत नाही? योग्य क्रिया होण्याकरता लक्ष कुणीकडे पाहिजे? देवाकडेच पाहिजे. न कोणती भवेत. मग क्रिया होते आपदा आणि वरवरची क्रिया होते. काय होते? वरवरची. कपडे धुईल काय म्हणा काय होईल. गवळणीच्या बाबतीमध्ये आपलं सगळं पाहायला मग कारण चित्तामध्ये परमात्मा आहे आणि क्रिया सर्व करतात बघा. बरं का. सासूबाईने सांगितलं सुनबाईला, म्हटलं कार्टी रडते नात आपली आणि का लक्षामध्ये, मग तिलाही सांभाळ घेईल. बरं दुसरं काहीतरी दूध म्हणा किंवा काही म्हणा वर असे टांगून ठेवतात ना, दूध दही वगैरे खाली कुत्र्याच्या आपल्या मांजरीच्या धाकाने. मग तिला म्हणले भांडणं जाऊन कुठे ठेव आपल्या याला, याच्यावरती ठेव की. त्यांना काय केलं बघा ते, म्हणजे दह्याचं म्हणा दुधाचं म्हणा भांडं खाली ठेवलं आणि ती कार्टी, तिचं नाव होतं हरणी, आणि ती हरणी कुठे घेतली आणि ती कार्टी रडायला लागली. काय व्हायला लागली? मग ते सुनबाई म्हणायला लागली, म्हणलं का ते बाली का रडते असं विचारायला लागली तिला. मग ती काय सांगते, म्हणलं कुठे माझ्या कडेवरच आहे कोण हरणी कुठं आहे सांगते कुठं, मग कडेवर हरणी आहे का बरणी आहे? बरणी कुठं रडत असते होय. हे सगळे गवळणीचे सारे प्रकार कोणते आहे हे सगळ्या या प्रकारे. एकदा आणखी पाण्याला गेल्यानंतर खालीच बसून राहत असते. लोकांनी विचार म्हणलं बाई खाली कशा करता बसलात तुम्ही? म्हटलं वाटच दिसत नाही. आपली चिंतनाचा काय हा परिणाम आहे का? विकते वेळी सुद्धा काय येत होते, विकायला जातात गोरासन म्हणतात घ्या काय गोविंद घ्या कोणी तो तो असं ती. बरं आपल्याला लोक हसून आले टिंगल करून इकडे, तो का म्हणे हसी जन नाही काय कुठे काय आपली बा टिंगल करतात लोक काय. इकडे सुद्धा वेडे माणसाचं काय असतं असं. इथे एक वेडा मनुष्य होता बघा, मिलिटरीमधला माणूस होता, जाडं जाड ब्राह्मण होता.
डोकं जर ठिकाणावर असलं सुंदर संध्या करायचा. काय करायचा? बरोबर व्यवस्थित संध्या बिंध्या पुंडलिकाच्या तिथे. आणि एकदा त्याचं डोकं वगैरे फिरलं म्हणजे भर रस्त्यात उभा राहायचा. मिलिटरीतला माणूस होता. आता हातात काही नाही तरी आपल्या हात असा करायचा. आणि भिक्षा मागायला गेला की कोणत्याही तिथे भिक्षा किंवा लाडू जिलेबी पुरी वाडा असं म्हणायचं. आता लोक काय लाडू जिलेबी पुरी याच्याकरता करून ठेवले, भाकरी वाढायचे. मग त्याने पुंडलिक काय वाढलं, वामला लाडू वाढले, जिलेबी वाढली ना असाच्या भाकरीने समजायचं. हे सगळे प्रकार अतिचिंतनामुळे होऊ शकतात. फिरे चोळी त्या दुसा विसरतीन बरोबर दंत धावनाचा वाद्ये वाजती नाही करी श्रवण कृष्ण वेणुगे स्वामी तुका यांचा पूर्वी. इथे सांगितलं म्हणून गृहकर्म बंद पडत नाही. मग होते पण ते विस्कळीत होते. कसं होते? कारण मनला आता मन लावून होत असते काय, एकदा आणखी नाश्त्याकडे मन गेल्यानंतर कुठं गोविंद मन लावून पाठवत असते. आणि ते जर असलं ते 10 वेळा पाठ करून टाकतो बघा. आणि नाश्ता जर चित्तात आला तर 2 सुद्धा काय होत नाही. गृहकृत्य व्यसनी ता सम्यक करोती बरं का, आणि परव्यसनी तद्वत न करोती ते. गृहकृत्य व्यसनी जिच्या चित्तामध्ये घरच आहे, अन्य दुसरा काय नाही, विषय नाही. गृहकृत्य पहिली सांगितली परव्यसनी आणि कोणची आहे गृहव्यसनी. गृहव्यसनी यथा सम्यक करते, बरोबर सम्यक करे. ज्या नाही का कपडे म्हणा जिथं ठेवायचे तिथे ठेवते, भांडं जिथं ठेवायचं आहे तिथं ठेवते, व्यवस्थित टाप टीपणा वगैरे अमकं अमकं असा प्रकार नाही काय. नेहमी कोणी मित्र असतात ना, त्यांची पार्टी बिर्टी असली म्हणजे मित्र मित्राच्या घरी जाते आणि ते घरामध्ये टाप टीप वगैरे अशी दिसली मित्राला तर म्हणतो ज्या अर्थी व्यवस्थित आहे, साडीच्या ठिकाणी साडी राहते, धोतराच्या ठिकाणी. मग तो म्हणत असतो गृहलक्ष्मी आली असली पाहिजे. मग तो म्हणतो आता चहा कर कोणाच्या हातचा, तुझ्या हातचा नाही आता, आता कोणाच्या हातचा, तुझ्या मिसेसच्या हातचा. बरोबर ते, कारण ती काय तिच्या चित्तामध्ये कोण आहे, गृह आहे. आणि पहिलीच्या चित्तामध्ये परपुरुष आहे. म्हणजे ज्या चित्तामध्ये गृह आहे ते कार्य कसं होते, व्यवस्थित होते.
ते पहा आहे ना, गृहकृत्य व्यसनिनी यदा सम्यक करोती, बरोबर ती काय करते, कोणतंही कार्य व्यवस्थितपणे टाप टीप व्यवस्थितपणे सगळं आणि हे करत असते. आणि परव्यसनिनी तद्वत न करोती सर्वथा, परपुरुषीच्या चित्तामध्ये आहे ती गृहकृत्य करणाऱ्या बाईप्रमाणे करू शकत नाही, कारण चित्तात काय आहे, परपुरुषांच्या चित्तामध्ये गृह आहे. त्या एक दृष्टांत देऊन विद्यारण्याने ते सांगितलेलं आहे. आता हा दृष्टांत काय झाला, सिद्धांतात बसवायचा आहे. ज्ञाता पुरुष वेगळा, ज्ञानी पुरुष. ज्ञाता पुरुषाच्या चित्तामध्ये चिंतन आहे, ज्ञानी पुरुषाच्या चित्तामध्ये ज्ञान आहे. मग एकाचं सम्यक आहे, एकाचं कसं नाही सम्यक. हे सांगायचं हा श्लोक आहे. एवं ध्यानैकनिष्ठापि लेशात लौकिकम आचरेत आणि तत्ववित विरोधित्वात लौकिकम न सम्यक आचरेत. दोन पुरुष, ध्याता पुरुष आणि कोण ज्ञानी पुरुष. नाही तर दोन मधला फरक आहे. ज्ञान आणि ध्यान. ध्यानामध्ये काय होतं, सातत्य टिकवावं लागतं. योगशास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे, सगळा तो प्रवाह जो तो सतत काय करा, इकडे तिकडे वृत्तीला जाऊ द्यायचं आहे काय, केवळ ध्येय तत्परच वृत्ती ठेवायची, त्याला ध्यान धारणा धारणा असं म्हणत असतात ध्यान. आणि पुढे मग ध्यानामध्ये त्याचं रूपांतर होत असते. त्या ध्यानाचे प्रकार निर्विकल्प, सविकल्प वगैरे ध्यानाचे प्रकार असतात. सातत्य नाही तर तुमचे ध्यान म्हणून सांगितलेलं आहे ना, ते तुमचे यांच्याकडे गेले होते आपले मोर्या देशाकडे, तुकोबाराय गेले होते भेटी करता. आणि ते मोर्या देश आपल्या ध्यानात होते. नोकरांनी सांगितलं, म्हणलं ते कसे आहेत, ध्यानात आहेत. म्हणजे थांबा, मग ध्यान सुटलं म्हणजे काय होईल, तुम्हाला भेटेल की. मग तुकोबाराय थांबले आणि पुढे मग ते ध्यानातून काय आले, उत्थान अवस्थे झाले. मग तुकोबाराने विचारलं, म्हटलं तुकोबाराय तुम्ही केव्हा आले? मग त्यांनी सांगितलं, तुकोबाराने सांगितलं, म्हटलं तुम्ही शेतामध्ये झाडाला पाणी देत होते तेव्हा आलो. म्हणलं यांना कसं कळालं? कारण ध्यानात जरी गेले तर ध्यानामध्ये शेत होतं, काय होतं, आणि त्या शेतामध्ये झाडाला काय देत होते? ध्यान आहे का शेत आहे? शेत आहे.
तुकोबारायांनी मोरया देशाच्या बाबतीमध्ये आता ध्यानात एकाग्र होऊन ध्यान होणं कठीण असतं. काय ध्यानामध्ये येईल काही सांगता येत याचा सांगता मारुती बाबाची गोष्ट सांगतात, ते आपलं प्रवचन करायचं. एक पोरगा डोळे लावून असा ऐकायचा, मग ते मारुती बाबा म्हणायचे एक अरे मला डोळे उघडून त्या पाठ ऐक की नाही. म्हटलं बाबा बरं का, मला डोळे लावून पाठ ऐकण्याची सवय आहे, सुंदर पाठ ऐकण्यात जातं. तेव्हा मारुती म्हणलं अनुकूल अरे बा, निदान तू डोळे उघडून पाठ ऐकलं मी तरी दिसेल काय दिसेल. आणि डोळे लावून जातो पाठ ऐकते तर पाठाच्या ऐवजी काय दिसेल काय. ध्यानामध्ये एकाग्रता असावी लागते. इथे दृष्टांत आलेला आहे. मग तत्वविद विरोधित्वात लौकिकम सम्यक आचरण. ध्यान ध्यान ज्याचा आणखी ध्येय आहे, ध्यान करणारा जो पुरुष आहे, लौकिक लेशात लौकिक पूर्णतः त्याच्याकडून होत असते का? लेशात म्हणजे थोडा वेळ त्याचं ध्यान होत असते. आणि तत्ववेद विरोधित्वात तत्ववेत्या पुरुषाला, ज्ञानी पुरुषाला व्यवहार विरोधी नाही. याला व्यवहार काय आहे? विरोधी आहे. म्हणून बरं का सावधगिरीने ध्यान करावं लागत असतं. आणि तत्ववेत्या पुरुषाला विरोधित्वात लौकिक सम्यक आहे. तत्ववेत्या पुरुषाला व्यवहाराला विरोधी नसल्यामुळे सुंदर कार्य करून तो काय करतो, दाखवतो. कारण त्याला विरोधी प्रत्यय नाही कोणाला, सम्यक नाही का. नाथ महाराजांनी सुद्धा संसार कसा केला, व्यवस्थित केला. ध्यानही आहे आणि पुन्हा काय नाही, ज्ञानही आहे आणि पुन्हा व्यवहारही आहे. जोपर्यंत पूर्णत्व प्राप्त होत नाही तोपर्यंत हे सर्व गोष्टी होऊ शकत नाही. पूर्ण नाही. आमच्या भक्तिशास्त्रामध्ये आहे पराभक्ती अपर ज्ञानोत्तर ज्ञानपूर्व जी भक्ती असते ना तिला पराभक्ती म्हणत असतात. आणि ज्ञानानंतर होणारी जी भक्ती तिला पराभक्ती म्हणतात. साधू संतांची कोणी व्हायचे मीच होऊनी करते माझी सेवा.
मग एकदा बरं का, देव प्राप्त होईपर्यंत अपराभक्ती आणि देव प्राप्त झाल्यानंतर बरोबर, मग त्याच्यामध्ये भक्तीचा खंड कोणताही नसतो, सातत्य असते. काय त्याच्यामध्ये त्यांना भक्ती करावं लागत नाही. मग भक्ती होत असली काय होते, तो करी ते तुली पूजा असं ना, तरी न करता पांडवा भजन झाले. ज्ञान देन चापण्य हे जेवण एकत्वेन पृथकत्वेन बहुधा. जे तुला मी आगवा तेची तू कथयाची सद्भावा, तरी न करता पांडवा. त्याने जरी भजन केलं नाही तरी त्यांनी भजन, आपण आपलं भजन काही वेगळं सर्वांचं नाही, पण त्याच्यामध्ये जोपर्यंत पक्वान्नाचा स्वाद येत नाही तोपर्यंत एक तर विद्यारण्याने चित्र काय केलेलं आहे, रंगवलेलं आहे. म्हणून लौकिक काय तत्वविद विरोधित्व व्यवहार तत्ववेत्याला काय नाही, मग तो सुंदर काय करतो, व्यवहार करतो बरोबर व्यवस्थित. आणखी पुन्हा आणखी याचं वर्णन केलं आहे, अधिक विचार आहे त्याचा विचार कधी करू.
श्री गुरुचरण सरोज.